नमस्कार, मी प्रतिभा रवींद्र गुप्ते, Yashovani Diwali Anka 2025साठी माझा हा लेख वाचत आहे. या लेखाचे नाव आहे सुख एक शोध. सुख सुख म्हणतात ते कुठे बाहेर नसतं, आपल्या मनात असतं. जे परमेश्वराकडून मिळाले ते आहे तसे आनंदाने स्वीकारणे यातच सुख खोलवर दडलेलं असतं. सुख मानण्याची वृत्ती मात्र आपल्याजवळ हवी. मनाची समाधान अवस्था म्हणजे सुख. खरं पाहता सुख म्हटले की भौतिक सुखच डोळ्यासमोर येतात. तसे सुखाचे अनेक प्रकार आहेत. मानसिक, सामाजिक, शारीरिक, आध्यात्मिक, क्षणिक इत्यादी. त्यामुळे सुखाला विशिष्ट असा एकच अर्थ नसून प्रत्येकाच्या अनुभवावर, मनावर सुख बदलत असते. भौतिक सुख जरी पायाशी लोळण घेत असली, पण शांतता, स्थिरता, मनाचे समाधान नसेल तर ती सुद्धा टोचत असतात. गंमत म्हणजे बऱ्याचदा आपल्याला उमगतही नाही की नक्की काय पाहिजे आहे आपल्याला आयुष्यात. सगळे प्राप्त झाले असताना सुद्धा खऱ्या आंतरिक सुखाची भेट झालेली नसते. माझ्या मते माणसाला चांगले काय आहे ते घेता आलं पाहिजे. जे जे चांगले अनुकरणीय असेल ते आत्मसात केले पाहिजे. त्याचबरोबर जाण असली पाहिजे. कोणी आपल्यासाठी काय काय केले आहे याची कायमस्वरूपी जाण ठेवली पाहिजे. कायमस्वरूपी ह्याला फार महत्त्व आहे. थोडेच दिवस केलेला उपकार माणूस लक्षात ठेवतो, परंतु कालांतराने ही जाण विस्मरणात जाऊ शकते. मग ती जाण कोणा व्यक्तीने केलेल्या मदतीची असेल, परमेश्वराबद्दलची असेल. कायम ऋणात राहणे हीच खऱ्या सुखाची पायरी आहे. सुख म्हणजे चांगलं ते घेणं व कायम ऋणात राहून जाणं. बऱ्याचदा इतरांना सुखी पाहून सुद्धा आपण समाधानी होतो. ही मला वाटते सुखाची अत्युच्च पायरी असावी. हे सुख समाधान चिरंतन असते. नदीला काठ आहे म्हणून संतुलित प्रवाह आहे, तसा मनाला संयम व समाधान असले की आयुष्यातील सुखाचा प्रवाह कायम राहतो. तसेच ग्रंथवाचन ह्यासारखे चिरस्थायी सुख दुसरे कोणतेही नसावे. मनाला संतुलित प्रगल्भ करण्याचे काम ग्रंथवाचनाने होते. आपल्यातील मीपणा सोडला तर सुखाची सर्व दालने आपल्यासाठी नक्कीच खुली होतात.
हे असं बोलणं सोपं असतं, परंतु आचरणात आणणे तितकेच कठीण. त्यासाठी सातत्याने आध्यात्मिक बैठक लागते. अहंभावापलीकडे जाऊन अंतर्मुख होऊन सकारात्मकरित्या विचार करण्याची मनाला सवय लावावी. आहे त्या वर्तमान स्थितीत समाधानाने राहणे म्हणजे सुख. सतत उद्याची चिंता करणे योग्य नाही. नियोजन जरूर असावे, चिंता नसावी. जे आपल्याला मिळाले आहे त्याचा मनपूर्वक स्वीकार करून रोज सकाळी सही सलामत उठवल्याबद्दल देवाचे आभार मानणं हे एक प्रकारचे सुखच आहे. स्वतःबद्दल, आपल्या शरीराबद्दल सात्विक प्रेम, आत्मविश्वास हवा. असे खरे प्रेम आपण आपल्यावर करू शकलो तर आपल्या हातून कधीच कोणते दुष्कृत्य घडणार नाही. आंतरिक सुखाची अनुभूती मिळेल. त्याचबरोबर एक गोष्ट महत्त्वाची, फार अपेक्षा ठेवू नये, तसेच कोणाशी तुलना करू नये, म्हणजे निराशा पदरी येत नाही. पर्यायाने आपण दुःखी होत नाही. आपल्याला जी गोष्ट बरोबर वाटते ती कदाचित समोरच्या व्यक्तीसाठी अयोग्य असू शकते. तेव्हा अपेक्षांचे ओझे लादू नये, ज्याचे त्याला वाहू द्यावे. असे केल्याने आपल्या सुखाच्या मार्गातील अपेक्षांचा जो अडथळा आपण निर्माण करत असतो तो दूर होऊन सुखाचा मार्ग खुला होतो. सुखाच्या ह्या अशा मोठमोठ्या तत्त्वज्ञानांबरोबरच बऱ्याचदा आपल्याला अगदी छोट्या छोट्या क्षणिक गोष्टींमधून सुद्धा निखळ सुख मिळत असते. म्हणजे कधी बघा ना, तहाने लेकरू त्याचे इवले इवले गोंडस हात आपल्या गळ्यात लपेटून झोपायला येते, किंवा कधी रेडिओ लावल्यावर अगदी आपल्या खूप आवडीचेच गाणे लागले, किंवा कधी अशी वेळ येते की जोडीदाराबरोबर काहीही न बोलता निवांतपणे बसलो आहोत. अशा अनेक सुखद क्षणांनी मनाला अतीव समाधान मिळत असते. अशा सुंदर क्षणांनी आयुष्य समृद्ध होते, सुखी पावते. अशी निर्मळ सुखे दाराशी असताना अजून काय हवे माणसाला? अशा सुखी माणसाचा सदरा सर्वांना मिळावा. आपल्याकडे बऱ्याचदा आपण शुभेच्छा देताना म्हणत असतो की तुला जे जे हवं ते ते सर्व मिळू दे. तरी ह्याही पलीकडचे सहावे सुख मिळावे. ह्या सहाव्या सुखाची संकल्पना मोठी मजेदार आहे बरं का.
प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटणे यांनी सहावे सुख नावाचे पुस्तक लिहिले आहे. यांच्या मते सहावे सुख म्हणजे अंतरीचा आनंद. ह्या पुस्तकात कवयित्री लेखिका शांता शेळके यांनी सहावे सुख या नावाचाच एक प्रसिद्ध लेख लिहिला आहे. त्यांनी यात चिनी लोकांमध्ये एकमेकांना शुभेच्छा देताना तुम्हाला सहावे सुख मिळो असे म्हणतात याचा उल्लेख केला आहे. पाच सुखे म्हणजे आरोग्य, संपत्ती, नावलौकिक, चांगला जोडीदार व मुले यांचा समावेश होतो. सहावे सुख म्हणजे ज्याचे त्याला कळावे असे सुख व ते प्रत्येकाने स्वतःच शोधायचे असते किंवा ते कल्पना नसतानाही सहज प्राप्त होते. त्यांच्या मते हे सहावे सुख म्हणजे स्वतःच्या आयुष्यातील आनंद, समाधान आणि आत्मिक शांती. माझ्या एका मैत्रिणीने तिचे तिचे सहावे सुख शोधले व मिळविले पण. तिने एके दिवशी घरातल्या सर्वांना एकत्र सांगितले की मला आता ह्यापुढे मॅरिड बॅचलर लाईफ जगायचे आहे. तिची प्रामाणिक दृढ इच्छा घरातील सर्वांनी मान्य केली आणि आज ती स्वतंत्रपणे आनंदाने तिचे मॅरिड बॅचलर लाईफ जगत आहे. तिचे हे सहावे सुख तिने प्राप्त केले. अशाच प्रकारे एका अमेरिकन चित्रपटातील इन्ग्रिड नावाच्या नर्सला तिचे सहावे सुख मिळाले. ती सैन्याच्या सुरक्षा पथात काम करत असते. अतिसामान्य, अत्यंत रूपहीन असते. युद्धाच्या प्रसंगात एका वसतिगृहातील सर्व मुलांना ती सुरक्षास्थळी पोहोचवते. या घटनेने त्या सुरक्षा पथकातील डॉक्टर तिच्याकडे आकर्षित होऊन तिला आपले प्रेम व्यक्त करतात. आपल्या नीरस जीवनात असा चैतन्यपूर्ण प्रसंग कधी येईल असे तिला कधीच वाटले नव्हते. हे तिचे सहावे सुख. तर सुख म्हणजे नक्की काय असतं? कधी शोधायचे असते, कधी मानायचे असते, कधी अनुभवायचे असते, कधी जगायचेही असते, कधी मिळवायचे असते. तेव्हा सुखाच्या खूप मागे लागण्यापेक्षा प्राप्त परिस्थितीच्या मागोमाग जाण्यातच खरे सुख आहे. स्वतःला हरवून त्या क्षणांशी एकरूप होणं म्हणजे सुख. कवी मंगेश पाडगावकर यांनी म्हटलंच आहे, सुख म्हणजे काय असतं? विचार करत बसतो आणि नकळत आपण जगून टाकतो. माझे सर्वांना अभिष्ट चिंतन, स्वतःची चित्तवृत्ती समाधानी ठेवणं हे सहज सुख सगळ्यांना लाभावे.